माझ्याकडे शॉटगन एक गन.
चल. हाँ, तू गन घेऊन ये यश. कहाँ पे बता? मेरे मेरे बिल्डिंग में.
ये इधर इधर इधर.
मेरे बिल्डिंग.
हाँ,
बाकी लोग किधर है?
ले लो इसको आगे.
इसको आन दो ना, ये आएगा ना. यश ये.
अबे आना तू, चल.
अरे तो
हॅलो हॅलो सुमित भाऊ, हॅलो हॅलो.
बोल ना.
अरे सुमित भाऊ, हॅलो.
बोल ना.
मार दे उसको.
अरे लवकर ये भाई, बाहेर लवकर ये,
बोल ना, बोल ना,
और
लवकर सुमित भाऊ,
ऐकतोय ना.
आया और आया.
बाहेर ये, लवकर घराच्या बाहेर ये. अमित भाऊला मारलंय चाकू.
हाँ, इधर उठा.
अमित भाऊला चाकू मारलंय, लवकर बाहेर.
कोणी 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 कोणी?
आप्पासाहेब, आप्पासाहेब कीर्ती साहेब, लवकर ये, लवकर ये बाहेर, लवकर ये बाहेर, लवकर घराच्या बाहेर निघ. अरे लवकर ये.
तर मंडळी, हा AUDIO तुम्ही ऐकलाय. हा AUDIO PUBG खेळत असतानाचा हा AUDIO आहे. PUBG खेळत असताना या युवकाचा खून झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. आंतरजातीय विवाह झाल्यामुळे मुलीच्या पित्यानेच जावयाचा निघृण पद्धतीने चाकू भोसकून खून केल्याची घटना ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आणि पूर्ण महाराष्ट्रभर या घटनेचे पडसाद उमटायला लागलेले आहेत. समाजात बदनामी झाल्याची भावना ही मुलीच्या कुटुंबियांची होती आणि त्यामुळे या कुटुंबियातील मुलीने आंतरजातीय विवाह केला असल्यामुळे तिच्या पित्याने आणि तिच्या भावाने दोघांनी मिळून हा खून केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे. आप्पासाहेब कीर्तिशाही असं या ऑडिओमधनं ऐकायला मिळत आहे. तर जात धर्म न पाहता बालपणीच्या मैत्रिणीसोबत त्याने लग्नगाठ बांधली. जात अभिमान बाळगणाऱ्या बापाने जावायाला संपवलेला आहे. तर मंडळी, ही सगळी घटना जी घडली आहे त्या घटनेमध्ये या घटनेतील जी पीडिता आहे त्या पीडितेने संपूर्ण कहाणी न्यूज लोकमत 18 यांच्यासोबत बोलताना सांगितली आहे. तिने सांगितलंय की रात्री 11ची वेळ होती आणि घराच्या बाहेर नुकतंच एक महिन्यापूर्वी लग्न झालेलं तिचा पती हा PUBG खेळत असताना बाहेर गेला आणि PUBG खेळ सुरू असतानाच तिच्या वडिलांनी आणि तिच्या भावाने मिळून हा खून केल्याची घटना घडलेली आहे. तर मंडळी, आपल्या मुलीसोबत पळून जाऊन विवाह केल्याच्या रागाने आणि समाजात जातीय बदनामी होणार यामुळे आपल्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग विद्याच्या वडिलांना व चुलत भावाच्या डोक्यामध्ये होता. याच रागातून विद्याचे वडील आणि तिचा चुलत भाऊ हा 14 जुलै रोजी अमितवर जीवघेणा हल्ला त्यांनी केलेला होता. या हल्ल्यात अमित कोसळला. त्याच्या पोटात खोलवर वार झाल्यामुळे तेव्हापासूनच त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र 12 दिवसाच्या अथक परिश्रमानंतर अमितची मृत्यूसोबतची असलेली झुंज गुरुवारी उपचाराच्या दरम्यान संपली. अमितचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आणि ऑनर किलिंगच्या घटनेने संभाजीनगर शहर हादरून गेला. तर मंडळी, ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस अमित त्याच्या मित्रांसोबत PUBG game खेळत होता. PUBG game खेळत असताना जो AUDIO व्हायरल झाला त्या ऑडिओच्या माध्यमातून लक्षात येतंय की अमितवरती ज्या पद्धतीनं हल्ला झाला त्या हल्ल्याच्या नंतर अमित विव्हळत होता, ओरडत होता. त्याच्या पोटामध्ये चाकूचे वार झाले आणि ते वार सहन करत तो धारातीर्थी पडलेला होता. आणि हे सगळं घडत असताना त्याचे मित्र हे PUBGवरती वेगवेगळ्या ठिकाणाहून PUBGमध्ये जोडले गेलेले होते. त्याचा भाऊ देखील या ठिकाणी या PUBGच्या गेमवरती जोडला गेलेला होता. त्याच्या भावाला कोणीतरी पटकन घराच्या बाहेर ये, अमितवरती हल्ला झालाय, चाकू हल्ला झालाय अशी माहिती ज्यावेळेस त्याच्या भावाला मिळाली, त्याचा भाऊ घरात बसून हा गेम खेळत होता, तो लगेचच घराच्या बाहेर आला. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी बाहेर येतानाचा आवाज आपण स्पष्टपणे ऐकलेला आहे. अमित मदतीसाठी धाव करत होता, धावा करत होता, परंतु कुणीही त्याच्या मदतीला आलं नाही असं त्याची पत्नी सांगते आहे. त्याचबरोबर त्याच्या आईचा एकच सवाल आहे की माझ्या मुलाची चूक काय, त्याने केवळ विवाह केलाय, प्रेम केलंय, हीच त्याची चूक आहे का? आजूबाजूचं कोणीच त्याच्या मदतीला आलं नाही. 12 दिवसाची मृत्यूसोबतची झुंज अमितची संपली. अमित मृत्यूच्या दाढेत होता. त्याच्या पोटामध्ये खोलवर चाकूने वार करण्यात आलेले होते. या भयानक अशा कृत्याची माहिती त्याच्या पत्नीने यावेळेस दिलेली आहे. त्याच्या पोटामध्ये धारदार चाकूने वार करून त्याच्या पोटातील आतडे बाहेर काढले, त्याने ते हातात धरून पोटात ठेवले असं त्याच्या पत्नीने अंगावर काटा येणारे क्षण, अंगावर काटा येणारे प्रसंग या मुलाखतीमध्ये सांगितलेले आहेत. तर मंडळी, PUBGमध्ये रेकॉर्ड झालेला आवाज आता व्हायरल झालेला आहे आणि या व्हायरल आवाजामुळे आता एकच खळबळ पुन्हा एकदा उडालेली आहे. घेण्यात येत आहे असं देखील कळत आहे. प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीच्या वडील व काकांनी मुलीचा नवरा अमित साळुंके याला घरासमोर एकटं गाठून त्यावर चाकूने वार केलाय. पोटात चाकू खुपसल्यानंतर अमितवर 3 ते 4 वार करण्यात आलाय. ही घटना इंदिरानगर गारखेडा भागातील पुंजाबाई चौकात घडली. जखमी अवस्थेत अमित साळुंखे याला घाटीसाठी उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 10 दिवसानंतर अमित साळुंखे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी खून करणारा मुलीचा काका आप्पासाहेब कीर्तिशाही व त्याच्यासोबत मुलीचे वडील गीताराम कीर्तिशाही या दोघांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात अमित साळुंखे याचे वडील मनोहर साळुंखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अमित साळुंखे याचं लग्न परिसरात राहणाऱ्या मुलीशी झालं होतं. या दोघांनी प्रेमविवाह केला होता. हा प्रेमविवाह झाल्यानंतर मुलीचे वडील व त्याच्या घरातील अन्य सदस्य हे खुनशी वृत्तीने अमितकडे पाहत होते. अमित साळुंखे 14 जुलै रोजी रात्री 10:55 दरम्यान घराच्या बाहेर पायी फिरत असताना त्याच्यावर गीताराम कीर्तिशाही आणि आप्पासाहेब कीर्तिशाही या दोघांनी हल्ला केला. तू माझ्या मुलीसोबत लग्न करून माझ्याच घरासमोर राहतो का असं विचारून गीताराम कीर्तिशाहीने त्याचा भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाहीला चाकू मारायला सांगितला. आप्पासाहेब कीर्तिशाही याने अमितच्या पोटात चाकू खुपसला. त्यानंतर त्याच्या तळ हातावर, डाव्या मांडीवर चाकूने वार करून गंभीर जखमी करण्यात आला. अमित साळुंखे याच्यावर घाटीत उपचार सुरू होते. या प्रकरणी अमित यांच्या वडिलांच्या तक्रारीवरून गीताराम कीर्तिशाही आणि आप्पासाहेब कीर्तिशाही दोघेही इंदिरानगर गारखेडा या दोघांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान अमित याच्यावर उपचार सुरू असताना 25 जुलै रोजी त्याचा मृत्यू झाला.
या प्रकरणी आप्पासाहेब कीर्तिशाही व गीताराम कीर्तिशाही या दोघांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक दिलीप चंदन यांनी दिलेली आहे. या हल्ल्यानंतर मारेकरी आप्पासाहेब कीर्तिशाही फरार आहे. त्याचा पोलीस शोध घेत आहेत. अमित याने परिसरात राहणाऱ्या मुलीसोबत 2 मे 2024 रोजी लग्न केलं होतं. अमितने ज्या मुलीसोबत लग्न केलं होतं ती दुसऱ्या समाजाची होती. लग्न केल्यानंतर अमित त्याच्या पत्नीसोबत इंदिरानगर भागात राहत होता. अमितच्या घरातील सदस्यांनी प्रेमविवाह स्वीकारलेला होता, पण मुलीच्या वडिलांनी हा प्रेमविवाह स्वीकारलेला नव्हता. मुलीशी प्रेमविवाह करून घरासमोरच राहत असल्याचा त्यांना राग होता, अशी माहिती तक्रारीमध्ये देण्यात आलेली आहे.